नमस्कार, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजकाल जिम असो, योगा क्लास असो की डॉक्टरांचा सल्ला, सगळीकडे आपल्याला एकच शब्द ऐकू येतो, तो म्हणजे प्रोटीन पावडर. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, ही पावडर खरंच तुमचं आरोग्य मजबूत करते का, की हळूहळू शरीरावर दुष्परिणाम करते? आज डॉक्टर आणि योग शिक्षिका म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे, ही प्राव प्रोटीन पावडर कोणासाठी फायदेशीर आहे, कोणासाठी ती धोकादायक ठरू शकते आणि प्रोटीन पावडर घेण्याची योग्य पद्धत कोणती आहे. आता प्रोटीन म्हणजे काय? आपल्या शरीराची प्रत्येक पेशी या प्रोटीनपासून बनलेली आहे. प्रोटीन म्हणजे शरीराचं बिल्डिंग मटेरियल. आता ही प्रोटीन आपल्या शरीरासाठी कशी मदत करते? तर प्रोटीन आपल्या शरीराला झटपट ऊर्जा देण्याचं काम करते आणि प्रोटीनमुळे हाडं मजबूत होतात. शिवाय इम्युनिटीला मजबूत करण्याचं काम हे प्रोटीन करत असतं. इम्युन सिस्टीममध्ये टी सेल्स, बी सेल्स आणि प्रतिकारशक्ती बनवण्याची ताकद असते. त्यानंतर प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ल्यानं तुम्हाला लवकर भूक लागत नाही. प्रोटीन तुमच्या मेंदूसाठी तसेच पोटासाठी फायदेशीर आहे. वाढलेली चरबीसुद्धा प्रोटीन कमी करते, पण ती योग्य प्रमाणात घेणं गरजेचं आहे. अनेक संशोधनातून सिद्ध झालं आहे की प्रोटीन खाल्ल्यानं ब्लड प्रेशर कमी होण्यास मदत होते. प्रोटीनमुळे हृदयाच्या समस्यासुद्धा कमी जाणवतात. आणि आयुर्वेदामध्ये याला धातू पोषण असं म्हटलं जातं. म्हणजे या प्रोटीनला म्हणजे शरीराच्या सातही धातूंना पोषण देणारा घटक. शरीराचे सात धातू रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र या धातूंना ही प्रोटीन पावडर पोषण देते. आता प्रोटीन पावडर म्हणजे काय? प्रोटीन पावडर म्हणजे अन्नातून वेगळं काढलेलं शुद्ध प्रोटीन जे पावडर स्वरूपात दिलं जातं. याचेसुद्धा काही प्रकार आहेत. पहिला आहे व्हे प्रोटीन, म्हणजे दुधापासून बनवलेली प्रोटीन पावडर. दुसरा प्रकार आहे प्लांट प्रोटीन, वाटाणा, सोया, चना, तांदूळ यापासून बनवलेली प्रोटीन पावडर. तिसरा आहे कोलॅजिन प्रोटीन, त्वचा आणि सांध्यासाठी उपयोगी आहे. लक्षात ठेवा, प्रोटीन पावडर म्हणजे नैसर्गिक अन्नाचा पर्याय नाही, ते फक्त पूरक आहे. प्रोटीन पावडर घेणं कधी फायदेशीर ठरू शकतं बरं? काही विशिष्ट परिस्थितीमध्ये प्रोटीन पावडर उपयोगी ठरू शकते. जे लोक जिम करतात, जे लोक खेळाडू आहेत, जे लोक खूप व्यायाम करतात, खूप घाम गाळतात, त्यांच्यासाठी प्रोटीन जास्त प्रमाणात लागतं. किंवा वृद्ध व्यक्ती असतील, वयानुसार त्यांचे स्नायू कमजोर होतात, त्यांना मग योग्य त्या प्रमाणामध्ये प्रोटीन सपोर्ट करत असतं.
आणि आजारातून बरे होत असलेले लोक किंवा ऑपरेशननंतर किंवा ज्यांना खूप मोठा आजार झालेला आहे, दीर्घ आजारानंतर ते बरे होत आहेत, रिकव्हरी होत आहे, अशावेळी त्यांच्या शरीराला अतिरिक्त पोषण लागत असतं, तेव्हा प्रोटीन पावडर उपयोगी ठरू शकते. किंवा जे लोक जेवणातून पुरेसं प्रोटीन त्यांना मिळत नाही, त्यांची भूक कमी आहे, ते कमी जेवतात, अशा वेळी त्यांना प्रोटीन सप्लिमेंटची गरज लागू शकते, पण ती डॉक्टरांच्या सल्ल्याने. आता प्रोटीन पावडरचे धोके काय आहेत? प्रोटीन पावडर चुकीच्या पद्धतीने घेतली तर ती आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. जास्त प्रोटीन घेतल्यानं किडनीला फिल्टरचं काम जास्त वाढतं. त्यांना आधी ज्यांना आधीच किडनीचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे धोकादायक ठरू शकतं. शिवाय ज्यांना पचनसंस्थेचे त्रास आहेत, ज्यांना नेहमी गॅस, बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, पोट फुगणं असे त्रास होतात, अशांनी सुद्धा प्रोटीन पावडर न घेतलेलीच बरी. शिवाय या प्रोटीन पावडरने हार्मोनमध्ये सुद्धा गडबड होऊ शकते, इम्बॅलन्स, हार्मोन इम्बॅलन्स होऊ शकतं, कारण त्यामध्ये स्वीटनर, फ्लेवर्स, केमिकल्स असतात. म्हणून ही पावडर घेताना आपल्या तब्येतीकडे लक्ष देऊनच घ्यावी, प्रकृतीनुसारच पावडर घ्यावी. वजन वाढ, लोक वजन कमी करण्यासाठी ही पावडर घेतात, पण अतिप्रमाणामध्ये जर ही पावडर घेतल्या गेली तर तुमची चरबीसुद्धा वाढू शकते. आयुर्वेद सांगतो, आयुर्वेदानुसार शरीराला पोषण हे नैसर्गिक, ताज्या आणि पचायला सोप्या अन्नातून मिळायला हवं. नैसर्गिक प्रोटीन कशातून मिळालं पाहिजे? जर तुम्हाला नैसर्गिकरित्या प्रोटीन वाढवायचं असेल तर रोजच्या आहारामध्ये तुम्ही डाळी, उसळी, दूध, दही, ताक, पनीर, शेंगदाणे, बदाम, अक्रोड, तीळ, भोपळ्याच्या बिया, सोया चंक्स, कडधान्याची आमटी हे पदार्थ खायला पाहिजे.
मांसाहारामध्ये चिकन, मटण, मासे, अंडी हा प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे.
हे अन्न शरीराला हळूहळू सुरक्षित आणि टिकाऊ अशी ताकद देत असतं. प्रोटीन पावडर कोणी खायची नाही, किडनीचे त्रास असतील असलेल्यांनी, ज्यांना लिव्हरचे त्रास आहेत त्यांनी, शिवाय प्रेग्नंट महिलांनीसुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायची आहे, किंवा थायरॉईडचे आजार असतील किंवा हार्मोन इम्बॅलन्स असेल अशांनीसुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ही प्रोटीन पावडर घ्यायची. आता ही प्रोटीन पावडर घेण्याची योग्य पद्धत कोणती आहे? जर तुम्ही प्रोटीन पावडर घ्यायचंच ठरवलं आहे तर नेहमी डॉक्टर किंवा डायटिशियनच्या सल्ल्यानेच तुम्ही ही प्रोटीन पावडर घ्या. त्यावरचं लेबल वाचा, त्यामध्ये काय कंपोजिशन आहे ते बघा आणि योग्य त्या प्रमाणात घ्या. अति जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन पावडर घेऊ नका. ते दुधासोबत, पाण्यासोबत किंवा संतुलित आहारासोबतच घ्या.
लक्षात घ्या, प्रोटीन पावडर चांगली की वाईट याचं उत्तर एकच आहे, ती प्रत्येक व्यक्तीवर अवलंबून आहे. नैसर्गिक अन्न तुमचं आरोग्य मजबूत करत असतं आणि पावडर फक्त गरज असेल तेव्हाच उपयोगी ठरते. नेहमी लक्षात ठेवा, तुमचं आरोग्य औषधाच्या बॉटलमध्ये नाही तर तुमच्या ताटामध्ये आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि अशाच उपयोगी हेल्दी माहितीसाठी या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.